काही तयारी झाली का नाही?
शाळेत पाहू ना, पहिल्या दिवशी जायचंच नाही बाई.
आम्ही तर आहे 12 दिवसांनी जाणार शाळेत.
ठीक आहे नाही, मी जाईल ना 12 दिवसांनी.
मग आपण दोघं संगत जावा.
मग जाऊ ना.
मग अरे तुझ्यावरून झालं का तुझा?
झालं ना बाई.
हवा
इतक्यात
माझं नाही ना होईल पण.
मग जेवायचं ना बाई.
अजून नाही ना.
मग बरं कुठं चालू
कुठं चालले इकडे?
येऊ दे येऊ दे. काय रे आवाज दिला?
ए का रे, ए तुम्ही कुठे गेलती?
दुकानात.
दुकानात गेलतो.
काल गेलते?
काल गेलती?
आमची मर्जी, आम्ही कधी कुठं जाऊ. कॉलेज नाही बोलतेत का?
अरे तुम्ही काय एवढे मोठे?
अरे आपली भांडणं जाऊ द्या साईडला, आपण आता ना बॅट बॉल खेळायला जावा.
अरे मला भूक लागली, मी जेवण करून येतो, मग आपण क्रिकेट खेळू.
बरं मला भूक लागेल, मी येतो. आणि आपण येताना ना ये बॅट घेऊन येतो मी आम्ही.
चाल मला
चाल ना
इकडे गेलो मग तू का पाहतो, बस ना खाली.
बस होता ना, काय दम आहे का नाही तुला? तू असं बोलत बिलत काय नाही, शाळेत येत नाही.
आज शाळा कुठं चालू आहे?
अरे होईल ना 2-4 दिवसांनी चालू.
हा मग जाऊ ना आपण दोघं, एवढी काय घाई तुला?
हा मग जाऊ ना मग.
अरे आज शाळा चालू लय वाईट आहे अभ्यासातून.
हा ना, खेळायला भेटणार नाही आपल्याला.
हा ना. हे अरे पोरं कधी येते खेळाय बॅट बॉल?
अरे येतील ना. अरे ते आले पाय.
चला रे आपण खेळू बॅट बॉल. चला आता खेळा.
आला का पोटभर?
हा आता चला ना, काय बडबड करू राहिलं.
हा मग चला ना खेळायला.
चल
चला चला खेळायला.
चला खेळायचं कसं?
नंबरवारी खाऊ ना आपण.
चला नंबर पाडायला.
हा ओके, मी नंबर पाडून येतो दे.
ए बाई आपण त्याला लवकर आउट करू, आपली बॅटिंग गेला.
हा हा मग पाहू चला आपले नंबर किती येते.
हा चला.
हा चला मग. हे हा माझा,
हा माझा, हा माझा.
हा माझा
हा माझा.
खोल चल.
1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर.
बरं झालं मा एक नंबर आला.
तू इथं राय, तू इथं राय, तू बॅटिंग कर. ए आता किप्परचं काय करायचं? ए दम दाद्या आलं, दाद्या बोलू. ए दाद्या खेळायचंय का?
काय रे?
हा किप्परची कमी पडते तू किपरिंग करतो का?
बर करतो ना.
ठीक आहे चला मग खेळायचं चला.
आउट कर रे त्याला तू. ए, तर शॉट. आता याला आउट कर 2 मिनिटात. आउट.
आउट.
ए, अरे ए थांब थांब. अरे माल काटा येऊ राहिला खेळायला. त्याला तुमची बॅट.
आता
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा.
सबस्क्राईब करा आणि फॉलो करा, लाईक करा.
करा.